News twenty four घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत जोडले गेले आहेत नगरमधील हिंदुत्ववादी संघटनेचे काम उत्कर्ष गीते यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. अहमदनगरचे जे नामांतरण झालेले अहिल्यादेवी याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
अ, हे पहा, हा फार सुवर्ण क्षण आहे. अ, टिमापा नामक ब्राह्मण जो मुसलमान कन्वर्ट झालता, याचा मुलगा होता अहमद शहा. तर त्या अहमद शहाच्या नावाने कुठेतरी हे नगर ओळखलं जायचं. हे फार दुर्दैव आहे की बाहेरून एखादा आक्रांता आला, त्यांनी भारतातला मूळ मूळ पुरुष हा कन्वर्ट केला, याचं धर्म परिवर्तन केलं, याला इस्लाम कबूल करण्यासाठी मजबूर केलं आणि त्याचा मुल त्याच्याच मुलाच्या नावाने एखादं ह्या स्वतंत्र भारतामध्ये नगर वसतंय आणि त्या स्वतंत्र भारतामधले नागरिकसुद्धा ह्या नावाने खुश आहेत. हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मी त्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या भारतामध्ये अशा खूप काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आपण अभिमान बाळगण्यासाठी अ, कधी पण अग्रेसर असायला हवं. तर ही क्षुल्लक गोष्टी जी आहे, Ahmednagar, he founded something and he do that, he do something, it's very, we can say it's very garbage thing on which we are making us up making us feel proud. तर आपल्या नगरकरांनी, नगरवासियांनी अशा गोष्टीवर अ, अभिमान बाळगण्यापेक्षा नगरमध्ये बहुतेक अशा कित्येक गोष्टी आहे. नगर ही शहाजीराजांची कर्मभूमी आहे. नगरमध्ये नवनाथांचं ठाणं आहे. अशा कित्येक गोष्टी आहेत ज्याच्यावर आपण अभिमान बाळग बाळगला बाळगायला पाहिजे. अख्ख्या भारतामध्ये मंदिर जीर्णोद्धार मंदिरांचं जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्यादेवी यांचा जन्म भार नगरमध्ये झाला. पार पाकिस्तानमध्ये सुद्धा शिवमंदिरांचे जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केले. तर एक महिला शासक कशी असायला हवे याचं उत्तम उदाहरण अहिल्यादेवी अख्ख्या जगाला प्रस्तुत करतात. हे किती अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्याच नावावर जर आपलं नगर सुशोभित होत असेल तर फार आनंदाची गोष्ट आहे. याचं स्वागत आहे.
अहमदनगरचं जे नामांतरण अहिल्यादेवी झालं आहे त्यावरून श्रेयवादाचं ज- राजकारण चालू झालं आहे, त्याच्यावर आपलं काय मत आहे?
हे पहा, अ, श्रेयवादाचं राजकारण काय आहे नवीन नाही आहे भारतीयांसाठी. स्वतंत्र ल- लढ्यामध्ये भाग घेणारे आणि भारताला स्वतंत्र मिळवणारे वेगळे आणि श्रेय गेलं वेगळ्या लोकांना. तशीच काही गोष्ट हे अहिल्यानगरकरांसोबत आणि हे अहिल्यानगर नामांतराची जी मोहीम आहे त्या मोहीम दरम्यान झालेलं आहे. मागच्या कित्येक तीन, साडेतीन, चार, पाच वर्षांनी कित वर्षा आधीपासून कित्येक लोक लढतायत. आम्ही सुद्धा दोन ते तीन वर्षापासून ह्या आंदोलनामध्ये सक्रिय भूमिका आम्ही निभावलेली आहे. त्या ठिकाणी हे श्रेय घेणारे लोक कुठेच दिसले नाही, कारण का त्यांची संभ्रम अवस्था होती. अगर वहाँ पे गए तो खाई और यहाँ पे गए तो कुआ. क्या करे, अहमद वाले नाराज हो जाएंगे और अहिल्यानगर करे तो हम अहमद वालों का अ, मतदान कैसे ले पाएंगे.
त्यांच्यासमोर ही एक अ, बिचल करणारी त्यांना परिस्थिती होती. मग त्या परिस्थितीवर कुठेतरी ते मात करण्यासाठी फक्त एका पत्राचं, लेटरचं ते काहीतरी त्यांनी केलं आणि त्यांनी असं स्वतःला स- म, सरकारांसमोर रिप्रेझेंट केलं की हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे. पण याच्या मागे कार्य करणारे बहुतेक कितीतरी अ, हिंदुत्वाचे कार्यकर्ते होते. अ, आपण पाहत असाल की यशवंत सेनेचे जे महादेव अ, यशवंत सेनेचे आपले नगरचे जिल्हाध्यक्ष विजयजी तमनर हे त्याच्यामध्ये होते. परत आपले अ, काही महिन्या पहिले अ, हे ज्या नामांतराची जी मोहीम होती त्या मोहीममध्ये यशवंत सेनेचे जे विजय तन्मर आहेत त्यांनी सुद्धा कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला होता. त्यांनी तर रथयात्रा काढली होती. नगरमधून तालुक्या तालुक्यांमधून त्यांनी रथ बोलवले होते आणि ते एकंदरीत रथाची एक अ, अ, आंदोलन त्यांनी कलेक्टर ऑफिसच्या समोर केलं होतं. आम्ही सुद्धा कित्येक मोहीम राबवल्या होत्या, कित्येक शहर तालुक्यांमध्ये शहरांमध्ये आम्ही मीटिंग घेतल्या. त्यावेळेस हे लोक विरोध करायचे आणि आता कुठेतरी भूमिका आणि आता कुठेतरी परिस्थिती जरा हिंदुत्ववादी झाली म्हणून हे लोक चेंज झाले. तो म- ऐसा तो नहीं चलेगा ना. आता ह्या ह्या पुढे सुद्धा व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर श्रेयवाद, किसको क्या मिला कुछ नाही, वो सब ते सगळं आपण साईडला ठेवू. आपल्याला एक चांगलं नाव मिळालं अहिल्यानगर नावाचं, ह्या नावाचं आपण स्वागत करून भारतामध्ये आणि जगामध्ये आम्ही अहिल्यानगरचे रहिवासी आहे हे प्रस्तुत करण्यासाठी आम्हाला अभिमान वाटेल. धन्यवाद.
हे होते उत्कर्ष गीते. यांनी ahmednagar नामांतराबाबत आपल्या news 24 घडामोडीला.